हॅलो फ्रेंड, आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आपल्या चॅनलवरती vlog video, beauty tips, kitchen tips, health related tips आणि त्याचबरोबर ट्रॅव्हलिंग व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर आजचा माझा विषय आहे तो म्हणजे उन्हाळ्यामध्ये आपली जी त्वचा खराब होते तर त्याची काय कारणं आहेत हे आपल्याला बघायचे आणि यामुळे आपली त्वचा कशा प्रकारे ग्लोईंग होईल आणि कोणतेच त्वचेवर प्रॉब्लेम निर्माण होणार नाही हे आपण याच्यामध्ये बघणार आहोत. म्हणजेच summer skin care routine आपण याच्यामध्ये बघणार आहोत. तर तर त्यासाठी आपल्याला काय करायला हवं, उन्हाळ्यामध्ये खूप ऊन असल्यामुळे आपल्या त्वचेवर खूप वेगवेगळे परिणाम दिसून येतात, जसं की pimples असतील, डार्क सर्कल असतील, काही लोकांची स्किन खूप डल होते, तर त्याचबरोबर ओपन पोर्स होतात. तर हे सर्व जे काही प्रॉब्लेम्स आहेत हे जर का आपल्याला दूर करायचे असतील तर ज्या काही मी तुम्हाला टिप्स सांगणार आहेत तर ते तुम्ही व्यवस्थित समजावून घ्या आणि आपली जी काही सवय आहे, आपलं जे काही डेली skin care routine आहे त्याच्यामध्ये तुम्ही काही सवयी ॲड कराल तर नक्कीच तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट दिसून येईल. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर याच्यामध्ये मी काही तुम्हाला टिप्स सांगणार आहे तर ते तुम्ही नक्कीच नोट डाऊन करून घ्या आणि तुमच्या ज्या काही सवयी आहेत त्याच्यामध्ये या काही आणखी नवीन सवयी ॲड करा, म्हणजे नक्कीच तुमच्या स्किनवर ग्लोईंग येईल आणि स्किनवर कोणत्याच प्रकारचे प्रॉब्लेम निर्माण होणार नाही. ठीक आहे, चला तर मग बघूया त्या कोणत्या टिप्स आहेत किंवा त्या कोणत्या सवयी आहेत ज्या तुम्ही तुमच्या डेली रुटीनमध्ये ॲड करायला हवेत, जेणेकरून तुमची नक्कीच स्किन खूप छान होईल. चला तर बघूया. पहिला जो पॉइंट आहे तो म्हणजे नाईट skin care routine. तर नाईट skin care routine आपण बऱ्यापैकी काय करतो, सगळे लोक सकाळी उठल्यानंतर आपण स्किनवरती जे काही मेकअप प्रोडक्ट्स असतील किंवा जे काही तुम्ही डेली रुटीनमध्ये यूज करता स्किनसाठी याचा जास्त आपण वापर करतो. ठीक आहे, केलाच पाहिजे, पण त्याचबरोबर आपलं नाईट skin care routine ही असायला हवं, कारण रात्रीच्या वेळेस आपल्या त्वचेला खूप असा वेळ मिळतो आणि त्यावेळी जर का आपण स्किनवरती जर का आपण एक रुटीन बनवलं तर नक्कीच आपली जी काही त्वचा आहे ती हील व्हायला, म्हणजे जर का आपली डल त्वचा झाली असेल तर ती व्यवस्थित एकदम इझिली हील होण्यासाठी आणि पटकन लगेचच व्यवस्थित होण्यासाठी खूप असा वेळ मिळतो. कारण रात्रीच्या वेळेस आपण बऱ्यापैकी सात ते आठ तास आपण घरामध्येच असतो, बाहेर कुठे जात नाही आणि त्यावेळी जर का आपण स्किनला वेळ दिला, स्किनचा जो काही एक्सरसाइज असतील किंवा जे काही प्रोडक्ट्स असतील जे आपण त्याच्यावर यूज केले तर नक्कीच त्याचा फायदा होतो. तर त्यासाठी तुमचं एक नाईट skin care routine असायला हवं. म्हणजे ज्यावेळेस आपण रात्री झोपतो तर त्यावेळेस झोपताना पाण्याने स्वच्छ आपण चेहरा धुतला पाहिजे आणि त्यावर नंतर जसं की मॉइश्चरायझर असेल किंवा मग तुमचं सनस्क्रीन असेल, हे जे काही तुम्ही यूज करत आहात अकॉर्डिंग टू तुमच्या चेहऱ्यानुसार किंवा त्वचेनुसार जे काही तुम्ही यूज करता प्रोडक्ट ते तुमच्या नाईट skin care routine मध्येही तुम्ही यूज केले पाहिजेत, जेणेकरून तुमची त्वचा इझिली हील होण्यास मदत होईल आणि तुमच्या त्वचेवर खरंच चमक निर्माण होईल आणि जर का काही प्रॉब्लेम्स असतील तर नक्कीच दूर होतील. तर त्यासाठी तुमचं नाईट skin care routine हे नक्की असायलाच पाहिजे. ठीक आहे. तर दुसरा जो पॉईंट आहे तो म्हणजे स्क्रीन टाइम कमी झाला पाहिजे आणि आपला स्किन टाइम जास्त वाढला पाहिजे. स्क्रीन टाइम म्हणजे काय, तर computer, laptop, mobile, T V याच्यावर बराच वेळ आपला जातो. ठीक आहे, आपल्या लोकांना खूप असं काम आहे आजकाल, तर त्या ठीक आहे आपण काम करत आहोत, पण त्याचबरोबर ते कामाचं जे काही प्रमाण आहे थोडंफार आपण कमी करून आपल्या स्किनकडेही लक्ष दिलं पाहिजे. म्हणजे आपल्या स्किनसाठीही आपण जरा वेळ काढला पाहिजे. स्क्रीन टाइमचा जरा वेळ कमी करून आपल्या स्किनसाठी जर का आपण वेळ काढला तर नक्कीच आपल्या त्वचा, इतर मग आपण महागडे प्रोडक्ट्स भरपूर असे लावतो, मग महा महागडे प्रोडक्ट्सचा वापर आपण जेव्हा लावत असतो तर त्याचा तर आपल्याला फरकही काही होतच नाही आपल्या चेहऱ्यावर आणि आपली जी काही त्वचा आहे ते अजूनच डॅमेज व्हायला निर्माण होत होते. तर त्यासाठी प्रोडक्ट्स आपण जे वापरतो ते तर अकॉर्डिंग टू आपल्या स्किननुसार वापरलेच पाहिजेत, पण त्याचबरोबर आपण आपल्या स्किनसाठी जर काही लागत आहे, म्हणजे जसं आपल्याला जेवणासाठी वेगवेगळे न्यूट्रिएंट्स लागतात त्याचप्रमाणे स्किनलाही काही न्यूट्रिएंटची गरज असते, हायड्रेशनची गरज असते, तर आणि त्याचबरोबर एक्सरसाइजची पण गरज असते, तर त्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. ठीक आहे. तर त्यासाठी आपल्या स्किनसाठी एक रुटीन तुम्ही करा, म्हणजे सकाळी त्याचबरोबर नाईटला कोणते आपण प्रोडक्ट यूज करायचे आहेत, आपण स्किनसाठी बराच वेळ दिला पाहिजे किंवा आठवड्यातून एक दोन वेळा आपल्या स्किनसाठी आपण काय करायला हवं हे तुमचं एक रुटीन ठरवून ठेवा, जेणेकरून तुमची स्किनवर जे काही प्रॉब्लेम्स असतात जसं की pimples येणं, डार्क सर्कल येणं, याचं प्रमाण खरंच खूप कमी होईल आणि हे नक्की तुम्ही करून बघा. खूप जास्त वेळ नाही लागत, सकाळचे दहा मिनिटं आणि रात्रीचे जर का दहा मिनिटं किंवा मग आठवड्यातून जर का तुम्हाला जसं की तुमच्या स्किनचा काही एक्सरसाइज करायची असतील, स्किनवर जर का काही तुम्हाला प्रोडक्ट यूज करायचे असतील होममेड, तर त्यासाठी तुम्ही आठवड्यातून एक पंधरा ते वीस मिनिटं नक्की काढू शकता आणि एवढा वेळ तर आपल्याकडे नक्कीच असतो. ठीक आहे. तर तेच तुम्ही लक्षात ठेवा, स्क्रीन टाइम कमी करायचा आहे आणि स्किन स्किनचा जो काही टाइम आहे स्किनला आपल्याला हेल्दी बनवण्यासाठी त्यासाठी तुम्ही टाइम दिला पाहिजे. ठीक आहे. तिसरी गोष्ट आहे म्हणजे झोप. आजकाल आपलं कामाचं प्रमाण खूप जास्त झालेलं आहे, काही लोकांची नाईट शिफ्ट पण असतात, त्यामुळं काय होतं की झोपेचं प्रमाण खूप कमी झालेलं आहे. स्क्रीन टाइम वाढल्यामुळे झोप आपली खूप कमी होते. आपली झोप कमीत कमी सात ते आठ तास झाली पाहिजे आणि त्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. सात ते आठ तास व्यवस्थित झोप झाली तर नक्कीच तुमची स्किन चमकदार होईल आणि स्किनवरचे प्रॉब्लेम्स ही निघून जातील आणि नक्कीच तुमची स्किन ग्लो व्हायला सुरुवात होईल. हे तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला तुमच्या स्किनकडे बघितल्यानंतर लक्षात येईल. ठीक आहे. तर तुमच्या झोपेकडे तुम्ही लक्ष दिलं पाहिजे.
त्यानंतर चौथी गोष्ट आहे ती म्हणजे तुमचा हेल्दी डाएट. आपण फक्त चेहऱ्यावरून वरून वरून प्रोडक्ट्स लावतो, ठीक आहे, पण आपल्या खाण्यामध्येही आपण काही जर का असे बदल केले तर वरून प्रोडक्ट लावण्याची गरजच आपल्याला पडणार नाही, इतकी आपली स्किन छान ग्लो करेल. तर त्यासाठी तुमच्या डाएटमध्ये तुमच्या स्किनला जे हवंय अशा प्रकारचा तुमचा डाएट असायला हवा. मोस्टली आपण पाणी तर भरपूर पिलंच पाहिजे, कारण पाण्यामुळेच आपल्या शरीरातले इतरही आजार खूप कमी होतात. तर पाणी भरपूर तर पिलंच पाहिजे. त्याचबरोबर आपल्या आहारामध्ये फळभाज्या ज्या आहेत त्यांचा वापर जास्त केला पाहिजे. मोस्टली उन्हाळ्यामध्ये आपण जसं की काकडी असेल, लिंबू असेल, लिंबू सरबत असेल, कलिंगड असेल, यासारखी जी फळं आहेत ती आपण जास्त सेवन केली पाहिजे, जेणेकरून आपली जी काही त्वचा आहे ती हायड्रेटेड राहील आणि तुम्हाला जे काही तुमचे त्वचा रिलेटेड प्रॉब्लेम्स आहेत ते बिलकुल उद्भवणार नाहीत. तर त्यासाठी तुमचा डाएट हेल्दी असला पाहिजे आणि मोस्टली उन्हाळ्यामध्ये तुम्ही जास्त याकडे लक्ष दिलं पाहिजे, ठीक आहे. आणि पाचवी आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट ती म्हणजे तुमच्या त्वचेनुसार, तुमच्या स्किननुसार तुम्ही प्रोडक्ट यूज केले पाहिजेत. आपण काय करतो, मोस्टली आपण बघत असतो की हे लोक हे प्रोडक्ट वापरतात, ते लोक ते प्रोडक्ट वापरतात आणि दुसऱ्यांचं पाहून आपण त्याप्रमाणे प्रोडक्ट आपल्या स्किनवर अप्लाय करतो. हे न करता अगोदर तुम्ही तुमची स्किन कशा प्रकारची आहे, जसं स्किनचे काही प्रकार असतात, ऑइली स्किन असते, ड्राय स्किन असते किंवा मग कॉम्बिनेशन अशा टाईप असतात स्किन काही लोकांचे, तर त्यानुसार तुम्ही तुमचे प्रोडक्ट्स निवडले पाहिजेत आणि तेच प्रोडक्ट तुमच्या चेहऱ्याला लावले पाहिजेत, तरच ते प्रोडक्ट तुम्ही तुमच्या स्किनला मॅच होतील आणि मग तुम्हाला pimples येणार नाहीत किंवा मग पोर्स वाढणार नाहीत तुमचे, त्याचबरोबर स्किन डल होणार नाही, डार्क सर्कल वाढणार नाहीत. जर का तुम्ही इतर कसलेही प्रोडक्ट तुम्ही घेतले ब्रँड बघून फक्त, तर मग त्याचा काही फायदा नाही. तुमच्या स्किननुसार तुम्ही प्रोडक्ट घ्या आणि ते प्रोडक्ट घेतल्यानंतर तुम्ही पहिल्यांदा पॅच टेस्ट करायला हवी. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की तुम्ही कोणत्या प्रकारचे प्रोडक्ट यूज करायला पाहिजे, जसं की ऑइली स्किनसाठी वेगळे, ड्राय स्किनसाठी वेगळे असतात, कॉम्बिनेशन स्किनसाठी वेगळे असतात, मॉइश्चरायझर वेगळे असतात, सनस्क्रीन्स वेगळे असतात, तर तुम्हाला यावर जर काय व्हिडिओ बघायचा असेल तर मला नक्की तसं कमेंट करून सांगा. आणि या अगोदर मी व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही नक्की चॅनलमध्ये जाऊन बघू शकता, ठीक आहे. चला तर मग सगळ्यात इम्पॉर्टंट आणि लास्ट जो पॉईंट आहे तो लक्षात ठेवा की आपल्या स्किननुसार तुम्ही प्रोडक्ट निवडायचे आहेत आणि त्यानंतरच ते पॅच टेस्ट केल्यानंतर तुम्ही त्यावर अप्लाय करायचे आहेत. तर आपण कोणकोणते पॉईंट्स बघितले? पहिला आपण पॉईंट बघितला तो म्हणजे नाईट skin care routine तुमचं असायला हवं. स्क्रीन दुसरा पॉईंट बघितला तो म्हणजे स्क्रीन टाइम कमी आणि स्क्रीन टाइम तुमचा जास्त वाढला पाहिजे. तिसरा पॉईंट बघितला तो म्हणजे तुमची झोप चांगली झाली पाहिजे. चौथा पॉईंट तुमचा बघितला तो म्हणजे तुमच्या डाएटमध्ये हेल्दी डाएट असला पाहिजे, जे जे तुमच्या स्किनला सूट होईल अशा प्रकारचा, म्हणजे तुमचा डाएट हा हेल्दी असायला हवा. आणि लास्ट पॉईंट जो बघितला, तुमच्या स्किननुसार, तुमच्या त्वचेनुसार तुम्ही प्रोडक्ट निवडा, जेणेकरून ते तुमच्या स्किनला मॅच होतील आणि तुमच्या स्किनवर इतर प्रॉब्लेम्स उद्भवणार नाहीत. जसे की pimples आहेत, डार्क सर्कल्स आहेत, ओपन पोर्स आहेत, स्किन डॅमेज होणं, खूप सारे स्किन रिलेटेड प्रॉब्लेम असतात, ते सर्व दूर होतील. शंभर टक्के तुमच्या ज्या काही डेली रुटीनमध्ये या सवयी तुम्ही ॲड करा आणि नक्की तुमचा रिझल्ट येतो की नाही ते तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा.
आणि कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ मला नक्की कमेंट करा. असे जर का तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अजून कोणत्या प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतील हे मला नक्की तुम्ही टॉपिक सांगू शकता. चला तर मग भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.